मराठा आरक्षणाची जी डेडलाईन दिली होती मनोज जरांगे पाटलांनी, ती जवळपास संपत आली, थोडे दिवस राहिले. मात्र त्यापूर्वीच जे काही आता पंचवीसला जे आंदोलन होणार होतं, तसा इशारा दिला होता जरांगे पाटलांनी, त्या अगोदरच मराठवाड्यातील ट्रॅक्टर चालकांना आणि काही कार्यकर्त्यांना नोटीस दिल्या आहेत पोलिसांनी. कसं पाहता तुम्ही याकडे?
जे काही कट ऑफ डेट रिझर्वेशनच्या संदर्भात आंदोलनकर्त्याकडे मिळाली होती तो त्यांचा आंदोलनाचा भाग होता. परंतु आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या शिंदे समितीचं गठन केलं आणि त्यांना ज्या पंचावन्न लाख लोकांच्या नोंदी राज्यामध्ये सापडल्या, आज पंचावन्न लाख लोकांच्या नोंदी सापडणं म्हणजे पंचावन्न लाख मराठा समाजाच्या लोकांचा आरक्षणाचा प्रश्न मार्ग मोकळा होणं आहे. आणि सुप्रीम कोर्ट आणि केंद्र सरकारने मागासवर्ग आयोगाचे मागास समाज ज्या राज्यामध्ये आहे त्याचं मागासलेपण सिद्ध करण्याकरता जी समिती नेमलेली आहे ते मागासलेपण सिद्ध करण्याकरता या समितीला जो अहवाल द्यायचा आहे तो अहवाल काही चोवीस तारखेच्या आत येत नाही, त्याला नाही म्हटलं तर एखादा महिना लागणार आहे. आणि जोपर्यंत तो अहवाल येत नाही या देशातल्या कधी ब्रह्मदेवाने जरी रिझर्वेशन घेतलं तर ते टिकत नाही. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेऊन मागास वर्ग समितीचा अहवाल आल्यानंतर हे रिझर्वेशन आपण देणार अशी घोषणा केलेली आहे आणि त्याप्रमाणे होईल.